नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील पाटणसावंगीजवळील वाकोडी गावात सुमारे बाराशे वर्षे जुने प्राचीन शिवमंदिर आहे. सदर परिसरात गेले की चक्क पचमढी गेल्याचा आभास होतो. सावनेर तालुक्यातील वाकोडी येथे सोळा एकर जागेवर वसलेल्या या प्राचीन शिवमंदिरात निसर्ग सौंदर्याने नटलेला आणि अनेक आख्यायिका जोडल्या गेल्या आहेत. त्यासोबतच मंदिरात काळ्या रंगाच्या दगडांनी बनवलेले भव्य शिवलिंग विराजमान आहे आणि या शिवलिंगातील सर्वात मोठे विशेषतः शिवलिंगावर आढळणारे लाल रंगाचे ठिपके जे हिमालयातून सुमारे दोन तीनशे वर्षापूर्वी संत दशरथ गिरी महाराज हे महान शिवभक्त तपस्वी हिमालयातून पायी चालत गेले होते. गाव वाकोडीला पोहोचल्यावर त्यांनी लोकांना सांगितले की भगवान शिवशंकराच्या आज्ञेनुसार सात दिवस या मंदिरात तपश्चर्या करण्यासाठी मी येथे पोहोचलो आहे. तर त्या सात दिवसांच्या तपश्चर्येमध्ये त्यांना कोणताही त्रास होणार नाही अशी विनंती करून आणि दरवाजे बंद करून मंदिरात तपश्चर्या करत होते. तपस्वींनी मंदिरात तपश्चर्या सुरू केली, परंतु तीन चार दिवसात गावकऱ्यांनी मंदिरात पोहोचून दरवाजा ठोकठाक करण्यास सुरुवात केली. तपस्वी तपश्चर्येत लीन असल्याने गावकऱ्यांनी मंदिराचे दारे तोडून मंदिरात प्रवेश केला. त्यामुळे तपस्वी दशरथ गिर महाराजांची तपश्चर्या विस्कळीत झाली आणि जोपर्यंत ग्रामस्थ दरवाजा तोडत होते तोपर्यंत त्या तपस्वीने जवळच असलेल्या त्रिशूळाने स्वतःचा गळा चिरून रक्ताने शिवाचे रक्ताभिषेक करून तेथेच गतप्राण झाले. तेव्हापासून आजही शिवलिंगावर रक्ताचे लाल ठिपके स्पष्टपणे दिसतात. त्याचप्रमाणे पचमढीमध्ये असलेल्या नागौदरी आणि चौरागडच्या छोट्याशा स्वरूपाचा आभास देणारा हा प्राचीन मंदिरे असणारा परिसर आहे. नैसर्गिक छटेने परिपूर्ण असलेला या पुरातन मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम मंदिर प्रशासन समितीच्या वतीने मोठ्या प्रमाणात करण्यात येत असून.
हमारे बहुत पुराना मंदिर है, बारह सौ तेरह चौरानवे के पहले का. इसके हमने अपने हाथ में जब से आया तब से हमने उसको डेवलपमेंट के वजह डेवलपमेंट करने के लिए हमने सब बॉडी को साथ में लेके उसका डेवलपमेंट चालू कर रहे हैं. ये सोलह एकड़ प्रोसेस किया है, सब दे दिया हमने पालक मंत्री से. पर ये अति सुंदर बनना चाहिए, प्रेक्षणीय स्थल वगैरह धर्म सब लोगों की, गांव लोग गांव के लोगों की पूरी व्यवस्था होनी चाहिए मंदिर में, बाहर नहीं जा सके कोई, यहीं पे सब.
मेरे पिताजी इस मंदिर में एक शिव भक्त थे, रामचंद्र धकाते करके, रामचंद्र अनंतराम धकाते. और उनकी एक हमारे घर की परिस्थिति ना रहते हुए भी वो हर रोज़ शाम को आरती लेके आते थे.
थोड़ा ने आरती में तेल और कपूर लेके आते थे और यहाँ की पूजा करते थे हर दिन रात को, चाहे वो बरसात हो, ठंडी हो या धूपकाला हो। मैंने छोटा था तब से ऐसा देखा हूँ कि मेरे पिताजी वैसी बरसात आती थी, बरसात आने के बाद में उस टाइम छाता भी नहीं पकड़ सकते थे, तो अपने धोती थी, धोती के अंदर में ऐसी आरती जो ऐसे पकड़ के, यहाँ श्रद्धा का भाव, ऐसे पकड़ के वो आते थे, हम भी उनके साथ आते थे और वो आरती किए बगैर खाना नहीं, नहीं खाते थे।
ये एक श्रद्धा का भाव, ये मंदिर का सौंदर्यीकरण होना चाहिए, ऐसा आपकी इच्छा है?
सौंदर्यीकरण, हाँ, इसीलिए हमारी इच्छा है कि ये सौंदर्यीकरण होना चाहिए। और जब हमको पता चला कि सौंदर्यीकरण होना, इतना आनंद हुआ क्या पूछो मत, क्योंकि हमारे पिताजी का जो यहाँ पे श्रद्धा स्थान था और उन्होंने बताया भी थी, मुझे ये भी ख्याल है कि उन्होंने हरदम बता दिया कि तुम ये मंदिर को छोड़ना नहीं, ये मंदिर के भरोसे हमारा जो है उत्कर्ष हुआ है।
मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष देवीदास मदनकर, सचिव अतुल बांगरे, उपाध्यक्ष रंदुनंदन पराते आणि सहकारी यासाठी प्रयत्नशील आहेत. मंदिरातील श्रद्धावान सांगतात की या मंदिरात अष्टधातूची एक मोठी घंटा होती, ज्यावर बाराशे चौऱ्याण्णव असे कोरलेले होते. ही गोष्ट त्यांनीच नव्हे तर संपूर्ण गावात पाहिली आहे. परंतु सुमारे बारा ते पंधरा वर्षापूर्वी ही घंटा मंदिरातून चोरीला गेली होती. तर शिवपिंडावर असलेले रक्तासारखे लाल डागाचा दगड मिळणे केवळ कठीणच नाही तर अशक्य आहे असे म्हटले जाते. यावरून प्रचलित तपस्वींनी केलेल्या रक्ताभिषेकाच्या दंतकथेची पुष्टी करते. या प्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्री, श्रावण महिना, नवरात्रीमध्ये भव्य यात्रा भरते. या मंदिरात येऊन शिवभक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. या मंदिराचा जीर्णोद्धार केल्यावरच शिवभक्त पुन्हा भोलेनाथ शिवशंकराची पूजा करून मनोकामना पूर्ण करतील. वाकोडी हे गाव नागपूर भोपाळ महामार्गावर तेहतीस किलोमीटर अंतरावर आहे, तर तहसील मुख्यालय सावनेरपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे.
ये मंदिर का जो विषय है ये बहुत पुराना इतिहास है. इसमें बारह सौ चौरानवे के पूर्व का ये मंदिर है, यानी बारह सौ तेरह सौ साल पुराना मंदिर है. इसीलिए जब उस टाइम में राजकारण नहीं था और अभी जो राजकारण है, ये मंदिर में राजकारण न लाते हुए, राजकारण के आ, बाजू में रखते हुए जो कुछ भी ये ट्रस्ट को, यानी जो ट्रस्ट के अभी नवनियुक्त जो ट्रस्ट है, अध्यक्ष देवदास जी मदनकर, सचिव अतुल जी बांगरे, इस इनको हमारे तरफ से और गांव वाले के तरफ से पूरा सहयोग मिलेगा.
बाजू में रखते हुए
राजकारण बाजू में दूर रख के सहयोग, जितना सहयोग होना हम खुद सहयोग करेंगे.
दूर या मंदिराचा इतिहास आज माझी जवळपास साठ वर्षाची वय आहे. या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आम्ही लहानपणापासून पाहून राहिलो आहोत. हे मंदिर च्या नंद्यासमोर एक बेल होती, अष्टधातूची बेल होती. त्या बेलवर इसवी सन बाराशे चौऱ्याण्णव पूर्व लिहिलं होतं. याचाच अर्थ मंदिर हे नऊशे ते हजार वर्षापूर्वीचे तर निश्चित आहेच ऑन रेकॉर्ड, परंतु बेल हे मंदिर बांधल्याच्या नंतर किती वर्षांनी बांधली हे काही कोणी सांगू शकणार नाही. म्हणजे नक्कीच हे मंदिर बाराशे ते पंधराशे वर्षापूर्वीचं आहे एवढं निश्चित. आम्ही अगदी लहानपणापासून पाहून राहिलो आणि आमचे पूर्वज, आमचे वडील, आमचे आजोबा, या गावातील निरनिराळे म्हातारे लोक हे सांगतात की आजपासून साधारणतः दीड दोनशे वर्षापूर्वी एक दशरथगीर नावाचे संत होऊन गेले, ज्या संतांनी हिमालयामध्ये साधारणतः वीस ते पंचवीस वर्ष तपश्चर्या केली. त्यांचं जुन्या लोकांच्या म्हणण्यावरून असं आहे की व त्यांना तिथून आदेश झाला भोलेनाथाचा की तुम्ही अमुक जिल्ह्यामध्ये अमुक गावामध्ये जा आणि तिथे तपश्चर्या करून त्या गावाच्या विकासासाठी काही काम करा. त्याच्यानंतर ते हिमालयातून थेट पायी चालत, विशेषतः म्हणजे ते पायी चालत वाकोडी या गावात आले. आल्याच्या नंतर त्यांनी वाकोडीतील सर्व लोकांना एका जागेवर मंदिरात बोलावलं. त्यांनी सांगितलं का तुम्ही मला सात दिवस किमान डिस्टर्ब करू नका, मी या गावाच्या विकासासाठी, या परिसराच्या विकासासाठी प्रयत्न करत आहे, मला तुम्ही डिस्टर्ब करू नका. परंतु आता गाव म्हटलं की तो काळ अडाणी लोकांचा काळ होता. लोकांना असं वाटलं बुवा आम्ही पूजेला रोज जाणारे जे भक्तगण होते त्यांना असं वाटलं आम्ही डेली पूजाला जातो, मंदिरातून बंद आहे, महाराज काय करून राहिले काय नाही. त्यानंतर त्यांनी साधारणतः एक तीन दिवसानंतर मंदिरचं दार ठोकलं. संतांनी उघडलं नाही, लोकांनी ते दार तोडलं अक्षरशः. संतांना त्यावेळेस गुस्सा आला. त्यांनी तिथे एक त्रिशूल होतं, त्या त्रिशूलांनी आपले मान कापली आणि तिथे जे त्यांचं रक्त निघालं त्या रक्त त्यांनी त्या पिंड जे आहे शिवलिंग ज्याला आम्ही म्हणतो त्या शिवलिंगावर त्यांनी आपल्या रक्ताचा अभिषेक केला भोलेनाथाला आणि गतप्राण झाले.
म्हणजे अभिषेक केला त्यांनी.
पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.